बापूस झाल्याबद्दल अभिनंदन. दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा बाबा आले का सगळ्यांचा भाडा आला का?
मुगऱ्या मुगऱ्या काय बोलतात मुटक्या.
दोन पोरांचा बापूच झाला, तुला मुटक्या नाही माहित का? गुरु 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 करतो भरोला झाला तू मुटकीच गाड अरे दादा.
त्याला पेरा भरव, पेरा भरव.
मग आम्ही तो तुला
थायलंडला गेलं तर आमचा बोऱ्या तिथून आणले. बोलतं दोन स्प्रे मारले ना, बोलतं की बोलतं
अजून वर्षभर आला पाहिजे.
ही तुमच्या आत्या मुटक्या झाला, आत्या आली पाहिजे. हे लांब लांब पळत आत्या.
दिलं सव्वा किलो पेला आनंद.
किती किती किलो?
सव्वा.
मग ठीक आहे, पण आत्या तुमच्या आवडी लास्ट असं बरोबर नाही वाटत. हा नाही नाही व्हिडिओ नाही करली, तो भात घेता ना फक्त फोटोवाले नॉर्मल.
आज काय माहितीये का, मी इथं सोडून कामाला जाणार होतो, पण फसवलं मला इथं.
हा ते जरा बोलते दमिंग यार, उद्या कामाला जाईन. मी बोललो चलीन काही ना होईन. बैल डेंजरच दिसतो जरा व्हिडिओ मध्ये, थोडासा बारकुसा दिसतो, पण समोर आल्याच्या नंतर हाईट पक्कीच दिसते त्याची. दिसतं ना दोघं अंगावर येईल असंच वाटतं. नमस्कार मित्र, मी parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र ताजा ताजा आता लग्नाशी आलो, तर पांड्यानाना पण होता तिथे लग्नाला.
ए मी पण आली बघ आपला.
तर पांड्यानानी लवकरच कल्टी मारली, मग मी थोडासा थांबलो.
अरे मला जायचं आहे काकरवाला हल्दीला प्रकाश बोलच्या इथं.
ओ फरकच पोहोचत यस संचात, म्हणजे मित्र यस संचात. आणि विषय असा की आता जायचं आपल्याला पाल्याला, कारण किशोरला झाले पोऱ्या, म्हणजे किशोरला झाले पोऱ्या असं नका समजू तुम्ही, वेगळा काय अर्थ लावाल, म्हणजे दोघांना मिळून झाले पोऱ्या असा काही विषय आहे. तर जाऊ दे जोक सपाट.
ठीक आहे, मग येतो मग मी तिकडं आज.
आमचा भाई शुद्ध बोलतो, म्हणजे त्याचा ऑफिसमधले फोन आले तर न जास्ती भाषण देता डायरेक्ट भेटतो तुम्हाला आता किशोर यांच्या घरा. कारण जया माझ्यावर लय पिसरले बोलतो, पोटांचं कावलं ना ते पण मेले बोलतं माझं बोलतं.
सोड मग चार वाजता घर.
आणि जयाने काहीतरी हातान घेतले सामान, काय घेतले खुलकुला काय
किती वाजता?
ते सांगू नाही शकत काय घेतले ना. आपला भाई सामान बा मम्मीचा घेऊन येणार डायरेक्ट तिकडून कपडे बिपडे काय त्या विषय, मग आपण हात हलवीत जायचा असा. तर ठीक आहे, मग काय आता जास्तीत जरा बोललो किशोरला रागेल. जया शेंडे जरासा मारायला, नाही तर किशोर बोला निघाचा वास येतोय, जरा वेगळा विषय.
आणि यो बघ ये.
तर कोण
यो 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 बघ, कोकणात तुला बघून त्यावर दरवाजा.
काय रे काय बारका वकील आज बाहेर कसं नाही आला? अरे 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 गाडीला म्हणत चल बाहेर चल. हे थांब, बोट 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 नाही तर रोज आपलेच ब्लॉग बघत असतं, अशी नाणी बोलतो म्हणा.
हो, मुंद्या लावून नाही देणार असं सांगतो त्याला मी.
काय बाबू असं इकडे लाईक करा, असं लाईक करा, कसं आपण करतो. नाही आता सध्या मूड नाही, कवा पण आमचा बरोबर रिस्पॉन्स जय झाला का जायचं का?
तुला सेंड मारत होता ना
हा शेंडे. आणि नेहमीप्रमाणे वहिनीच आपली भांडी घासतं तिकडं का वरती वरती बघला काय व्हिडिओ चालू करता करता तिथं दोन मिनिटं झालं.
वरती जा. सेंड म्हणजे लय लांब आणलेला,
लय लांबशे कुठले आणले?
थायलंड आणलेला.
थायलंडला गेलं तर आमचा बोऱ्या तिथून आणले. बोलतं दोन स्प्रे मारले ना, बोलतं की बोलतं
अजून वर्षभर आला पाहिजे.
त्यामुळे बोललं का साला दोन मार, मला बोलतं दोन मारल्या
नाही नाही, दोन मारले काफी झालं, अख्ख्या अंगाला वास येतो.
काफी झालं ना. कसा करे हॅलो आता मी किशोर त्यांच्या घराना असा जय मला वाटतं आपण लय चुकीच्या टायमा आलो.
जा अजून लागणार, अजून लाग.
सगळा बाजार बाजार उरकले त्या सगळा जाऊन दे खड्ड्यान भाई आपल्या शॉपवर येवा का आपल्या बाईला बोलतो सध्या जाम ट्रेंडिंगला.
नक्कीच.
हा नक्की नाही हो बोल हो हो थांब फोन लावायचं आहे ते आता पैरे बिरे म्हणतात लोकांना, मग आता जरा बिझी आहे शेड्यूल त्याचा.
कुठे जयेश कोण ज्याला म्हणजे सगळं बाजार उरकल्या वाल्या वाटतं.
क्रॉप करायचा चुकी झाली जमान्या ब्लॉक मध्ये करेक्शन नाही जमत.
चल ना मग वरती. तर चला मग जाऊ आता हल्लू हल्लू वरती ना. बाजार पुराच उरकलेला दिसतं. लयच लवकर आलो, लवकर आलो का लेट आलो?
याला ब्लॉक याला ब्लॉक करायला नाही बोलवलं, याला भांडी घासायला बोलवले तर.
यो प्रतीक पहिल्यापासून माझ्या थोडा थोडा जलतं म्हणून तो त्याचा काय म्हणावं जाऊ नका. तू काय
तर तुला पण माहिती आहे का? तुला पण माहिती आहे? आमच्या इकडे विचार.
काय जया, अरे बापूस झाल्याबद्दल अभिनंदन.
हो आला.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा चल मग काय वरती. याचा बापूस म्हणजे पोऱ्याचा आजूस फोन करत म्हणजे हा मग मग कोण बोलता का येशील बोल आई समोर बाई.
अरे दादू
अरे या काय झाला? हे कोणतं सीएम आपला एकनाथ शिंदे बोलला डायरेक्ट अजित पवार. या असा कसा झाला?
काय बोलतो?
बाबा आलो अगं. बाबांनी सेपरेट फोन केला म्हणा, तेव्हा तुमच्या इकडेच होतो. बाबा जेवले का माझ्यासाठी थांबले?
नाही ते थांबलो.
थांबले थांबले. थोडी तरी इज्जत, थोडी तरी इज्जत. हा कपडे नीट कर. हा ओके. हा हा वरचा वरचा काम वरचा काम.
हा का? बरोबर.
एक टँगो पाहिजे. काय ते लग्नांच्या आणल्या मुंगल्या तुम्ही.
काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम पाऊस.
ती बघली तर पलन म्हणा.
ए बघ कोण आलंय.
बरं आहे का
ए रिअल रिअल
बाय? वरती बघ ना, बघणारच नाही. होय आनंदी घे, बरं आहेत ना?
बरं बरं या काय जिंकली आज.
काय जिंकली शरद ना? त्या घरातल्या हायकोडा का
हिसाब चालू आहे, हिसाब.
हिशोब चालू आहे आज शुक्रवार आहे ना. बाबा आले का सगळ्यांचा भाडा आला का?
बंद कर, बंद बंद कर.
हायकमांड बोलते हायकमांड. ए दबदबा रिस्पेक्ट सगळं काही आहे. बाबा बोलेल त्यात फायनल.
मेरे को बताओ. हाँ, दो चार जन दो चार जन को बता बोल के रखो.
बाबा त्या भैयाने का पाचवीचा जेवण का आता?
हा
पाचवीचा जेवण भैयाने का आज कोणाला सांगले जेवण नको बनू ना?
भात भरपूर आहे ना, नाही ना माहिती फक्त जे किशोर खास माणसं आहेत.
किशोरची खास माणसात ना.
लाल लाल बापू.
लाल कंचा बापू
लाल बापू, लाल बाबू, लाल बाबू तो माहिती आहे ना, दुकानात यायचा तो.
कुठला? तुला सगळं भैया वलकीच आहे चटे.
आज सगळ्या भाईंची डिटेल काढतो, म्हणजे गावावरच जाऊन येतो ताबडतोब. ते बाई
बरोबर बरोबर दिसता का? शोभता का? इकडून सीधा जाऊन उजव्या हाताला झोपले का? आमचे भाऊजी डॅशिंग भाऊजी आज काही थोडा वेगळा नाही का? आज सिंपल नॉर्मल.
नाही, आज काय माहितीये का, मी इथं सोडून कामाला जाणार होतो, पण फसवलं मला इथेशी.
हा जाऊन तर त्या गोष्टी होत्या ना थोड्या थोड्या. काय आता
चालायचं आता काय.
गडबड आहे गडबड आहे गडबड आहे.
ही सोय तरी का.
नाही काय म्हणता बेडा.
थांब, शाबास, थांब थांब, तू दोन करे जाया, मी डायटिंग नाही हो.
आत्ता शाळेत तुम्ही
एक कॅन्सल.
तुमची माणसं बोलतात का आरामशीर आहे बोलतो.
वेळ झाला.
मुगऱ्या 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 काय बोलतात मुटक्या.
क्या
दोन पोरांचा बापूच झाला, तुला मुटक्या नाही माहित का? गुरु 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 करतो.
त्याला पेरा भरव, पेरा भरव.
भरोळा झाला तू, मुटकीच का डायरेक्ट आता.
मग आम्ही तो घा- तुला घालायला लागते, तुला खायची गरज आहे.
नाही हो. सांग, पोपट नाना आलता, पोपट नाना जण कुत्री आहेत माजरी आहेत, तशी हिला घाबरून ठेवले तशी तिला पण घाबरून ठेवा. त्याला त्याला सॉरी सर, लय चुक्या पकडता. वहिनी बरं आहे ना बाकी?
बाबू यांचा
इंग्लिश
लाजते किती.
लाच पुढे ते
हे माझं नाव काय?
नाना.
थांबणारच नाही ते असं आता मेंटेन ठेवले बुबू नाना.
रिअल बोलते
हा मग हे पोर नाही झोपल्या, बुबू नाना बोलू आहे.
असं आहे का?
ये ना इकडे.
असं दाखवायचं नसतं पण थोडासा दाखवत आहो, त्याच्यावरती काहीतरी इमोजी ठेवील, टेन्शन नका घेऊ तुम्ही. चेहरा असं तर बघ ना, चेहरा ग्लो बघ ना. आजच
पुढच्या वर्षी भेटायला ये.
हे घे गुगरे गुगरे मुटके घे.
जेवली काय? जेवली का हो का नाही? अरे असा फोन असं समोर आल्याच्या नंतर अशी सगळी कन्फ्युज का होतात मला त्या समज नाही.
अरे ती शेवटची पिढी आता ती.
संकष्टी रे, उपवास राहायचा.
अरे हा काय शेवटची पिढी का?
आता अशी एकदम मोबाईल बघून आचकणारी शेवटची पिढी आपल्या सारखी लगेच केस बीस करून तयार करून नाही.
हा मयूर कसा लगे असा केलबी असा करायला लागला.
जाऊन पहिले पाया पडा.
पुढच्या वर्षान वांदे मग त्याला दुसऱ्या वर्षान लगेच इकडे पाटा पुजून दे.
पैसा बाजूला.
मित्र अशा प्रकारे आता खाली आल्यावर ना पहिले जेवून घेऊन दे, कारण लग्नाला जेवायला गेलो तिकडे काही मॅनेजमेंट जमला नाही. तर जरा बोलतो तू तुझी ती काय अशी घालायची घाल, <laughs> जेवून दे म्हणा बोलतो. अरे वा, पोच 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 चेंज झालेली आहे. सी एम वाले वेगळे सी एम झाले ना आता, सगळे आमदार खासदार बसले आणि इकडे तो माझा छकुले पिक्चर मधला माहिती आहे का तो पोलीसवाला असतं. भाऊजी वरती बघा जरा, मी खालती वागता त्यान सेम ना. आनंदी घे. बाकी इकडं महिला मंडळ. अरे ही तुमच्या आत्या मुटक्या झाला, आत्या आली पाहिजे, हे लांब लांब पाहिलं आत्या.
दिलं दिलं सव्वा किलो पेला आनंदीने.
किती थांब वरती दिसत नाही. हा ओके, किती किलो?
सव्वा.
मग ठीक आहे. पण आत्या तुमच्या आवडी लाजता असं बरोबर नाही वाटत. ब्लॉगर बरी आहेस ना? बरी आहेस ना?
तिला मारली तरी ब्लॉग मध्ये ती लाडताना.
यही तो जज्बा चाहिए. सक्का जावई ते सक्का मित्र बोलत आहे का तुला?
त्या मित्र बोलतो तरी.
हे बघ, हे इकडे तुला सक्का मित्र दाखवते. हे बघ, हे एक ना तो एक सक्का मित्र आहे. हे यो यो चुलत हे ना.
मित्राला कधीच नाता नसतो.
जास्ती झाला जास्ती झाला. विषय असा झाले आमचा अजून टाटान सगळ्या गोष्टी अडल्या नाही, पण तिकडे जयाने सुरुवात घेतली. तो मला घरा असतानाच बोलत होता माझ्या पोटांचं उंदरा पण मेली बोलतो आता. का बोलशील काय ठेवशील? शेठ देवाचा धन्यवाद करतोय जेवण दिलं त्याच्याबद्दल पण. आणि
आमची पाचवी शाकाहारी असते का, कोंबडा एमरा काय नसतो.
अरे गळ्यातली माल सगळ्यांना माहित आहे, तू काय असं सांगतोय. पण वरती कसं हायकोर्ट बघला ना चोपडी खाली फोन करून सांगू नको, बाबांनी सांगितले व्हिडिओ डिलीट कर.
नाही बोलणार बाबाजी.
मला वाटलं का वहिनीच्या सोबत बसेल आज जेवायला, आज आपल्या सोबत बसला.
आता आज तरी काला महिने हो जावा मसाला पाहिजे. यो दादा किशोरचा मेवणाच आहे, पण मला दोन तीन वेळा मी बघितला पण मला काही गणित समजलं नाही. मग आज याला विचारला तो बोलतो यस.
आज कसं त्या दिवशी परवा दिवशी
त्या दिवशी जरा कन्फ्युजन झाला की याला कुठे न्यायचा नाही, यो पोल खोलतोय. ठीक आहे मग काय आता जेवून जाऊ, बाकी नंतर कंटिन्यू करू काय. त्या तू पण ब्लॉगर आहे, राहून दे ना, पोतल्याच आहेत ना.
शेतकरी आहे ना.
हा शेतकरी आहेत ना, पोतल्या दिसून दे ना. त्यान तो नाही तर त्या बा- काय बोलतात ते टायर नाही दिसत ना पाण्या भरलेलं.
पाण्यामध्ये टायर म्हणजे
अरे शेतकरीच ना,
चाळीस डिग्रीची.
चाळीस डिग्रीची नाही ना काय आयटम. हा मग बाय काय तुझा बापूस लय लेट समजतं. मी काय बोलतो ऐक, तुम्हाला आता बाबू झाले तुला घेतील का मम्मी पप्पा त्यालाच घेतील.
चल ये.
बाबा काय सांगू तुम्हाला, एक तीन तीन तीनच वर्ष बकरा, तीन वर्षाच्या नंतर माझ्या रंगायले नाही तर येत नाही. याई खॉपच त्याचा मेंटेन केला, जेवली नाही बुबू नाना येईल जेव मा, बरोबर ना बाई? असं सांगत होते ना तुला
हो बोल, हो बोल, हो बोल ना.
की आज हसले थोडीशी बाजूला बसले अरे लरत लरत, लय मोठी गोष्ट झाली.
तिला माहिती आहे आता मला घेणार नाही.
आता दोस्ती होल. अरे मा जया त्यांचा पण आमचा मागे झाला पोऱ्या बाई, तो तर येतच नव्हता, बघला घाबराचा
नाही पण आता हिला माहिती आहे ना मला कोण घेणार नाही, तरी घेतील नंतर.
बाई बघ खरी का. शाबाश किशोर, हीच मेहनत. तर मयूर मयूर मयूरनी पण मेहनत करायला चालू केली का ही बघ.
शाबास.
मयूर का बरं नव्हत?
आता त्याला पाच मिनिटं
ए मयूर कधी परत होल? झाला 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 झाला. प्रॉपर मेहनत करतो रे पोऱ्या.
आयर फेडेल ना तो पण, तो पण आयर फेडेल ना.
हा हा <laughs>
त्याच्या सोसायटी बाटल्या टाकून जा माझ्या.
किशोरला मयूरला पण
नाही नाही तू नाही समजला, तू नाही समजला. <laughs>
तो हुशार, तो पहिले पिशव्या लावून ठेवतो.
काही ना काय चाहते हो तो असं
हे दादा तो पहिलेच पिशव्या लावून ठेवील.
असं आहे का?
हा तो वेगळा विषय.
काय जाईल बघा.
आणि मित्र अशा प्रकारे आता चाललो आम्ही मागं किशोर त्यांच्या घराच्या, कारण तिथं गोटा त्यांचा ना त्याही म्हणजे आता बैला शर्तींची जाम जुनी आहेत, पण आता नवीन आणल्या. मग सध्या त्यांचा जो बैल ट्रेंडिंगला बावऱ्या म्हणून म्हणजे कंटिन्यू गोलाला चालूच आहे त्याचा. तर यो मागं त्यांचा शेट आहे ग यो बाई जगदीश दादा या या आता तो मालक का बोलतो बैलांची व्हिडिओ कार बोलतो, पण मी नाही येणार व्हिडिओ, मग माझा मीच करू का?
ये आता
यो याचा बैल यो असा मीच स्वतः भाषण बोलतो नाही बोलतो चालेल मी येतो मग. मग चला मग दाखवतो तुम्हाला बैला. जय दादा वेर आर you? जय जरा बोलतो दमिंग यार उद्या कामाला जाईन. मी बोललो चलिंग काही नाही होईंग, उद्या झोपिंग का मग तू रात्रभर मेरे इधर थांबिंग मग.
नो रात्रभर नो हिम्मत, नो हिम्मत, नो हिम्मत.
येस your हिम्मत, येस येस यो यो. तर मित्र अशा प्रकारे आत्ता आला गोट्यान ताजा ताजाच गुलाल आजचाच.
आत्ताच
यो का यो कुठला?
बोला.
यो नवीनच बघले तो तो आता सध्या ट्रेंडिंगला जिकडे तिकडे व्हायचीच व्हिडिओ. भाई थांब मारू नका ग, मना फ्युचरमध्ये घ्यायचे आहेत. अवर रागन बघतो यो. ये ना इकडे
पुढे जाऊ नको.
ये ना थोडीशी माहिती.
घरात
अरे यार असं थोडी आहे. जया मिनी बाईला बिला घेतलं यार, एक यांच्यापेक्षा शिकू तरी का, विचारू तरी का, ना बोलू तरी का.
बावऱ्याचा नाद नाही करायचा.
बस आवराच. किती झाले आता परत, किती गुलाला झाली म्हणल्यापासून तरी?
झाली बरीच झाली. पस्तीस.
पस्तीस ना. रोज कुठं अड्ड्यान दिसला, अड्डा ज्या दिवशी असेल त्या दिवशी भाई स्टेटस असतोच. राजभाईने तर जास्ती मनावर घेतले, भले त्याला घरची पाठवीत नाही, ती बात वेगळी आहे, गपचूप जातं, पण ठीक आहे. कधी कधीची खरेदी आहे?
दोन लाखाची.
अरे दोन लाखाची ठीक आहे ती, पण कधीची म्हणजे सतरा अठरा एकोणीस वीस कवा घेतले?
दोन हजार वीसची ना रे? सॉरी, दोन हजार पंचवीसची.
त्याच बरं जरा जास्ती मोठी आमचा जरा गेला. बैल डेंजरच दिसतो जरा व्हिडिओमध्ये, थोडासा बारकुसा दिसतो, पण समोर आल्याच्या नंतर हाईट पक्कीच दिसतं त्याची. दिसतं ना दोघं अंगावर येईल असंच वाटतं. कोण होता आज?
लक्की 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 पहिला आज लक्कीचा होता.
लक्की होता. आणि नक्कीच मग आपण पुढच्या अड्ड्यान यांच्यासोबत जाऊ, कारण आता तुषार शेडले आपल्या दुकानावर, मग आता आपण अड्ड्यान जाऊ शकतो.
ए पावर
ये बाबा, यो जुना बैला पावर, यो मधीन याने तैमान घेतलेला.
बावऱ्याचा गुरु, बावऱ्याचा गुरु येतो.
शांत रे यो.
बावऱ्याचा गुरु येतो.
हा का मधीन जरा याने तैमान घातलेला, आता यो थोडासा गप झाले, त्याला संधी दिले, त्याने पण कंटिन्यू चालले दादा बऱ्याच बैलांसोबत पळाले. आणि विषय असा की अड्ड्यान गेल्यावर तुम्हाला तो माहोल समजेल कसा ग. आता लवकरच कधीतरी, आता कधीतरी का कधी राहता अड्डा रविवारी असेल ना, उसडण्याला जावं जाऊ दुकान तुषार शेटला सोडून जाऊ आपण, मग तिकडे तुम्हाला प्रॉपर त्याची बैलाची माहिती बिहिती देईल, कारण त्यांचा जो सध्या ग्रुप आहे तो इथं नाही आहे ना. आमचा शेट थोडासा लास्ट, तो फक्त फायनान्शियली सपोर्ट करू शकतं, शॅनबिन उचलू शकतं सगळ्या गोष्टी, पण माहिती त्याची बोलल्या शेट बोलते ना हमसे ना उपाय का, बायको बोलतं काही पण बोलता तुम्ही बोलता असं त्याला असं वाटतं. ठीक आहे.
मयूर काय लक्ष द्यायचं ना बोलतो.
तो पाटा पुसले पाया पडला का
जोड्यान मारला.
जोड्याने? हा नाही नाही व्हिडिओ नाही करली, तो भात घेता ना फक्त फोटोवाले. गेला लग्नाला. हो जा पाट्याच्या पाया पड जरा, बघून जे कसं असतं.
पडलो ना भाई. अरे तुझ्या आधी येऊन पाया बिया पडून गेलो.
तो प्रतीक बोलतो कसा व्हायचा कवा व्हायचा, बरं आहे ना बाकी?
बाकी बरं आहे. तुमचा कधी व्हायचा?
काय मोठ्याही बाजू
उमेदवार बाकी आहेत ना तुम्ही दोघा पण.
ते ते नंबर लागतील बाबा तिकडून गपचूप वाचता का? मयूरला सांगू काय
शिक्षण चालू आहे त्यांचा.
कसला
झाला.
चाललंय वकील का वकील का
कसला कसला शिक्षण चालू आहे? डॉक्टर वकील झाला का मग कम्प्लीट?
नाही रे, L L B L L B first year. पहिल्या वर्षात कसा कंप्लीट होईल?
मग किती वर्ष अजून थांबाल?
दोन.
मयूर यांच्या मागं काही लागू नको, तू पाटा पाया पडून ये जा. अरे असं खरं सांगता तरी
काम कपाला काम आलं टावेल दिल्यावर उपयोग नाही झाला.
मेहनती येणार आहे तो, तो थोडी एल एल बी करतोय.
माझी इंग्लिश तरी नाही आवडली त्याला, तुमचा चेहराच नाही आवडला त्याला.
मला इज्जत का भाजीपाला डायरेक्ट. ए बोलो मयूरला मार.
पहिले तर बारा बारा एक एक वाजेपर्यंत थांबायचा.
आता लग्न झालंय.
हा आता का
आता लग्न झाला नाही का? हा, बोल ना आता बोल.
बोल आता पुढचे शब्द, मी पण तयार आहेत माझ्याकडे.
तो एक एक पण शब्द नाही बोलणार.
राहू दे.
मित्र, अशा प्रकारे किशोर शेटच्या पोऱ्याची पाचवी संपन्न झाली. किशोर शेटच्या ना अजून काही जोडू का त्यांना कोणा? हा बस. आणि जो मयूर एक एक वाजेपर्यंत थांबाचा. ए मयूर, एक एक वाजेपर्यंत थांबाचा. किशोर बोलायचा थांब तर लगेच थांबाचा. आता बघ तू बोल थांबाल तरी थांबणार नाही.
थांबूच नको.
बरोबर आहे ना? पाया पडला नाही पण पाट्याचा मुद्दा ग. आता जल तो घरा, त्याला पण भरपूर काम आहेत.
तुला सोडवायला जाता ना घरी.
हा हा त्याच त्या मला सोडवायला जा, सोडून येऊ मग काय. जा ना मग आता पाया पडला ना.
ए तू त्यांना सोडून ये, आम्ही त्याला सोडून येतो.
उभा बघ कसा आहे, उभा उभा पूर्ण दाखव, पूर्ण पुरा दाखव. हा.
तू घरी जा, तू पण घरी जा, तू दुकान जाऊ नको.
दुकानात जायला लागेल.
तू येशील का वापस? ये ना. अरे ये रे. दोस्त दोस्त नाही राहा, लगीन झालं सगळं काय बदलतं. जाऊन दे आता, आहेत त्या गोष्टी बऱ्या आहेत. आमचा पण झालं आम्ही पण बदलू, आमचा पण झालं आम्ही पण बदलू. विषय असा आहे. काय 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 इकडे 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 इकडे.
तुमचा आल्या बरोबर समजेल. थांब जरा बघू बघ, फोन केला, थांब पाच मिनिटं आलो.
लग्न करा मग बोलतो समजेल तुम्हाला. <laughs> किशोरचा डायलॉग होता.
तर ठीक आहे मित्र अशा प्रकारे तर मित्र अशा प्रकारे आजची व्हिडिओ आपण इथे थांबू, कारण आता शब्दामध्ये लॅक व्हायला लागला.
ये उतर.
तिकडे फुल मेहनत चालू आहे, एकदम चमकून टाकला सगळा विषय. चला आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
ए आमच्या वहिनीचे घे रे व्हिडिओ.
ही वहिनी एकटीच बघ. नाही नाही बिलकुल नाही घेत मी, व्हिडिओ नाही घेत.
जाम मेहनत केली त्यांनी, जाम मेहनत केली.
रिक्षावाला बोलतो जाऊन दे एकदाशी म्हणा, मी बोललो जा मग. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा मित्रा. पुढच्या वाट नाही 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 पुन्हा एकदा नाही, पुन्हा एकदा नाही, पुन्हा एकदा ब्लॉग बनवू आपण.
पुन्हा एकदा ब्लॉग मध्ये.
तू नको काही. आजीच जाऊ का? आजीच आज लय खुश आहे बाबा. मा जेवलो. बंद करता करता वापस पंधरा मिनिटं गेले. चला आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. कुठला असेल तर माहित नाही मला पण. चला आता काय शेटला घाई झाले.